मध्य रेल्वे नागपूर विभागाच्या वतीने बहुप्रतीक्षित Riddhapur रेल्वे स्थानकाचे उद्घाटन तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी डॉक्टर अनिल बोंडे, खासदार, राज्यसभा आणि वरिष्ठ रेल्वे अधिकारी, स्थानिक प्रतिनिधी यांच्या उपस्थितीत करण्यात आले. ऐतिहासिक आणि धार्मिक महत्त्वासाठी ओळखल्या जाणाऱ्या या प्रदेशात वाहतूक आणि कनेक्टिव्हिटी वाढवण्याच्या दिशेने हे महत्त्वाचे पाऊल आहे. महानुभाव पंथांच्या अनुयायांसाठी रिद्धपूरला खूप महत्त्व आहे, कारण गोविंद प्रभू आणि चक्रधर स्वामी यांच्यासारख्या पूज्य संतांच्या कार्याचे पवित्र स्थान हे आहे. दरवर्षी हजारो भक्त आणि यात्रेकरू आकर्षित होतात. या स्थानकाच्या उद्घाटनामुळे रिद्धपूरचा समृद्ध समृद्ध धार्मिक आणि सांस्कृतिक वारसा आता भारताच्या आधुनिक वाहतूक नेटवर्कशी जोडला गेला आहे. त्यामुळे यात्रेकरू आणि अभ्यागतांसाठी प्रवेशयोग्यता सुधारली आहे. Riddhapur रेल्वे स्थानकात नवीन सुविधा प्लॅटफॉर्म. प्रवाशांच्या दैनिक गरजा पूर्ण करण्यासाठी एक समर्पित प्लॅटफॉर्म तयार करण्यात आला आहे. अप्रोच रोड. चांगला बांधलेला अप्रोच रोड स्थानकापर्यंत सहज प्रवेश देतो, यामुळे ज्यामुळे प्रवाशांना प्रवास सुरळीत होतो. वेटिंग शेड. प्रवाशांना त्यांच्या ट्रेनची वाट पाहत असताना अपेक्षित हवामानापासून वाचवण्यासाठी एक आरामदायी वेटिंग शेड बांधण्यात आले आहे. बुकिंग काउंटर. तिकीट सेवांसाठी स्टेशनमध्ये पूर्णतया कार्यरत बुकिंग काउंटरसह हॉल तिकीट काउंटर आहे. प्रकाश योजना. रात्रीच्या वेळी सुरक्षितता आणि सोयीसाठी उत्तम प्रकाश व्यवस्था करण्यात आली आहे. प्रसाधन गृह सुविधा. आरोग्य आणि स्वच्छतेला प्राधान्य देत पुरुष आणि महिलांसाठी स्वतंत्र स्वच्छतागृहांची सोय करण्यात आली आहे. भविष्यातील विस्तार योजना. परिसराच्या विकासाला चालना देण्यासाठी मध्य रेल्वेने Riddhapur रेल्वे स्थानकाच्या विस्तारासाठी बारा पॉईंट एकोणसत्तर कोटी खर्चाचा प्रकल्पाची मंजुरी दिली आहे. विस्तार योजनेमध्येही समाविष्ट आहे. भविष्यातील मेल एक्सप्रेस गाड्यांसाठी उच्चस्तरीय प्लॅटफॉर्मचे बांधकाम, ऊन आणि पावसापासून प्रवाशांचे संरक्षण करण्यासाठी शेडची स्थापना, प्रवासी सुविधांमध्ये आणखी सुधारणा करण्यासाठी नवीन स्टेशन इमारत देखील बांधले जाईल. या विकासामुळे रिद्धपूरच्या रहिवाशांसाठी केवळ सुविधाच वाढणार नाहीत, तर भक्तांसाठी या पवित्र भूमीत अधिक चांगल्या प्रकारे प्रवेश करून स्थानिक पर्यटनाला, विशेष धार्मिक पर्यटनाला चालना मिळेल. हा प्रकल्प प्रवाशांना आधुनिक प्रवासी सुविधा देताना रिद्धपूरच्या सांस्कृतिक आणि आध्यात्मिक वारसेचे जतन आणि संवर्धन करण्याच्या मध्य रेल्वेच्या वचनबद्धतेचा पुरावा आहे. Riddhapur रेल्वे स्थानकाच्या विस्तारामुळे स्थानिक अर्थव्यवस्थेवर सकारात्मक परिणाम होण्याची अपेक्षा आहे. विशेषतः धार्मिक पर्यटनाच्या वाढीमुळे चांगल्या पायाभूत सुविधेमुळे अभ्यागतांचा अधिक ओघ वाढेल, ज्यामुळे स्थानिक व्यवसायांना चालना मिळेल आणि सांस्कृतिक देवाणघेवाण वाढेल. हा प्रकल्प मध्य रेल्वेने प्रवासी सुविधांमध्ये सुधारणा करण्यासाठी आणि प्रदेशातील आर्थिक विकासाला चालना देण्यासाठी सुरू असलेल्या प्रयत्नांचा हा एक भाग आहे. Ejaz Khan, the Sting Operation News, Riddhapur.